पुरुषांमध्ये या दोन गोष्टी पाहताच स्त्रिया फुल फिदा होतात. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक महिलेला आपला जोडीदार खूप स्मार्ट, हुशार असावा असे वाटत असते. त्यामुळे स्त्री पुरुष स्वतःसाठी सर्वोत्तम जीवनसाथी शोधण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा स्त्रियांना पुरुष कसे आवडतात याबद्दल अनेकदा चर्चा होते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात लाईफ पार्टनरला सर्वात जास्त महत्त्व असते. त्यामुळे स्त्री पुरुष स्वतःसाठी सर्वोत्तम जीवनसाथी शोधण्याचा प्रयत्न करतात. स्त्रियांना पुरुष कसे आवडतात याबद्दल अनेकदा चर्चा होते. प्रत्येक मुलीची किंवा स्त्रीची आवड वेगळी असते. अशा काही मुली आहेत ज्यांना फक्त देखणा पुरुष आवडतात, तर काही स्त्रियांना चांगला स्वभावाचे पुरुष आवडतात. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येक मुलीला मुलांमध्ये पाहायला आवडतात. पुरुषाच्या या गोष्टी महिलेला फार आकर्षक करतात. आजच्या लेखामध्ये आपण अशा कोणत्या गोष्टी महिलांना पुरुषांकडे जास्त आकर्षित करतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. स्त्री आणि पुरुष दोघांनाही त्यांचा जोडीदार दिसायला सुंदर असावा असे वाटते. पण काही महिला सौंदर्यापेक्षा व्यक्तिमत्त्वाला अधिक महत्त्व देतात. महिलांना गर्विष्ठ, धूर्त किंवा लोभी लोक अजिबात आवडत नाही. महिलांना प्रामाणिक आणि मेहनती पुरुष आवडतात. असे मानले जाते की अशा लोकांना प्रत्येक अडचणीचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत पैशामध्ये येत नाही. मुलींना देखील आनंदी मुले आवडतात, कारण तुमच्या चेहऱ्याची चमक तुमचा स्वभाव प्रकट करते. जर तुमचा चेहरा फ्रेश असेल तर तुम्ही उत्साहाने भरलेले दिसतात, त्यामुळे मुली तुमच्याकडे आकर्षित होतात. पण मुलींना स्वतःच्या चेहऱ्याची नाही तर इतरांच्या चेहऱ्याची काळजी असणारा पुरुष जास्त भावतात. इतरांचा विचार करणारे मुले महिलांना खास आवडतात. प्रत्येक स्त्रीला संवेदनशील पुरुषाची सवय आवडते, जे स्त्रीचा आदर करतात, त्यांच्याशी सभ्यतेने वागतात, त्यांच्या भावना समजून घेतात आणि त्यांना जागा देतात. स्त्रियांना आयुष्यभर त्यांच्यासोबत राहण्यासाठी समान गुणाचा पुरुष हवा असतो. संवेदनशील स्वभावाचे पुरुष तुमच्यासाठी का कारचे दार उघडतात, तुमच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतात. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही याची ते पूर्ण काळजी घेतात. मुलींना काळजी घेणारे मुले जास्त आवडतात. तुमची काळजी घेणारी वृत्ती मुलींना वाटते की तुम्ही त्यांची सर्व वेळ काळजी घ्याल. मुलांना काळजी घेणारा स्वभाव मुलींना जास्त आकर्षित करतो. त्यामुळे आतापासून पुस्तके वाचायला सुरुवात करा. स्त्रियांना नेहमी असे पुरुष आवडतात जे त्यांची स्तुती करतात आणि ते सुद्धा काही न बोलता त्यांची स्तुती करतात. अशा प्रकारे पुरुषांमधील कोणत्या दोन गोष्टींवर महिला फुल फिदा होतात त्याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेतली आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.